नमस्कार. सहा ऑक्टोबरची आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या संकल्पनेतून आई मनुदेवीच्या दर्शनासाठी yawal रावेर तालुक्यातील महिलांना मोफत एस टी प्रवास उपलब्ध करून दिल्याची विशेष बातमी. yawal रावेर तालुक्यातील महिलांसाठी या नवरात्रोत्सव निमित्ताने मोफत एस टी प्रवास करून सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे दर्शन व्हावे या उद्देशातून आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांच्या संकल्पनेतून उपक्रम राबवण्यात आला. रविवार दिनांक सहा october रोजी yawal आगारातून विशेष बस सेवेद्वारे दोन्ही तालुक्यातील महिलांना आई मनुदेवीचे दर्शन घडवण्यात आले. या सर्व महिलांनी या उपक्रमाचे भरभरून असे स्वागत करीत कुंदन फेगडे यांचे आभार व्यक्त केले आहे. आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे व त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर जागृती कुंदन फेगडे यांच्या संकल्पनेतून या नवरात्र उत्सवात रावेर आणि yawal तालुक्यातील महिलांना आई मनुदेवीचे दर्शन घडावे या उद्देशातून दोन्ही तालुक्यातील महिलांना yawal येथील एस टी आगारात एकत्रित बोलवण्यात आले आणि येथून विशेष बसेसची व्यवस्था करून महिलांना आई मनुदेवीचे दर्शन घडवण्यात आले. मोठ्या उत्साहात या उपक्रमामध्ये महिलांचा सहभाग होता. दर्शनासाठी मनुदेवी मंदिरात पोहोचलेल्या या महिलांचे मनुदेवी संस्थानचे सचिव निळकंठ चौधरी, विश्वस्त सोपान वाणी, सुनील महाजन, सतीश पाटील, शिवाजी पाटील, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील आणि विद्यालयाचे लिपिक महेंद्र पाटील यांनी त्या ठिकाणी स्वागत केले. या संपूर्ण उपक्रमासाठी भूषण फेगडे, रितेश बारी, उज्ज्वल कानडे, अक्षय pawar, कोमल इंगळे, सागर इंगळे, शुभम देशमुख, विनीत सोनवणे, सोनू नेमाळे, दीपक फेगडे सह आदींनी परिश्रम घेतले. yawal आणि रावेर तालुक्यातील सुमारे एक हजार महिलांना या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे आणि त्यांच्या कुटुंबाकडून आई मनुदेवीचे दर्शन घडवण्यात आले. तेव्हा दोन्ही तालुक्यातील महिलांनी आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांचे आभार व्यक्त केले आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
सर्व महिलांना ऐका, सर्व महिलांना, आज आपण आहे ना हा प्रवास डॉक्टर कुंदन फेगडे हे ह्या भाऊंतर्फे आपल्याला हा प्रवास सुखाचा मिळत आहे. तरी आपण डॉक्टर कुंदन भाऊ लाडक्या, आपण सगळ्या लाडक्या बहिणी कुंदन भाऊ यांचे आभार व्यक्त करू आणि टाळ्या वाजवू.
रावेर ते मनुदेवीचा हा प्रवास आमचा कुंदन भाऊ फेगडे यांच्यातर्फे आनंदात होत आहे. आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतो.
तर यासाठी yawal रावेरचे जेवढ्याही सर्व मतदारसंघातल्या जेवढ्याही स्त्रिया आहेत त्यांना त्यांची मनोकामना मनुदेवी माता पूर्ण करो ही मनुदेवी चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी विश्वजित पाटील. आज या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने yawal व रावेर येथील जागृती जागृती डॉक्टर जागृताई कुंदन फेगडे यांच्या प्रयत्नातून आज हजारो महिलांना ह्या मनुदेवी तीर्थक्षेत्रासारख्या दुर्मिळ भागामध्ये ह्या महिलांना दर्शनाचा लाभ मिळाला. त्यांच्या प्रयत्नातून बसेसच्या माध्यमातून त्यांनी या डोंगराळ भागामध्ये महिलांना तीर्थक्षेत्र या मनुदेवी तीर्थक्षेत्रावर दर्शनाचा लाभ घडवून आणला. त्या अनुषंगाने आम्ही मनुदेवी तीर्थक्षेत्रावरच्या व त्या भाविकांनी सुद्धा त्यांचे खूप खूप आभार मानले.
आपण नवरात्र उत्सवानिमित्त मनुदेवीच्या दर्शनाला आला तर काय सांगाल, काय संदेश द्याल लोकांना?
सर्वप्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण मनुदेवी सप्तशृंगी निवासिनी मनुदेवी माता ही आपल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. याच्या देवीच्या दर्शनासाठी आपण हजारो महिला इथे दर्शनासाठी आलेल्या आहेत आणि देवीच्या देवीला मी हीच प्रार्थना करते की ती सर्वांना सुख समृद्धी देव, आरोग्य देव, हीच देवीच्या चरणी माझी प्रार्थना.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa.
तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.